श्री स्वामी समर्थ. मी वैभव संजय पवार, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणीत जैननगर शेंदुर्णी येथील सेवेकरी आहे. आमच्या केंद्रात दिनांक 30 ऑगस्ट गुरुवारी रोजी श्री सिद्धमंगल राजोपचार पूजन झाले. त्यावेळी मला लहानपणापासूनच खूप कमी ऐकू यायचं, दोन्ही कानांनी खूप कमी ऐकू यायचं. जेव्हा आमच्या गावात आमच्या केंद्रामध्ये श्री सिद्धमंगल पूजेच्या दिवशी माझे आईवडील सिद्धमंगल पूजेला बसले. मी त्या दिवशी सेवा केली, जी काय सेवा मी केली ती महाराजांनी मनापासूनच केली आहे. त्या दिवसापासून सिद्धमंगल पूजेच्या दुसऱ्या दिवशी त्या दिवसापासून मला स्पष्ट ऐकू यायला लागलं असं मला सुद्धा जाणवलं आणि मला जाणवलं. त्यानंतर मी थोड्या वेळानंतर मी माझ्या आईवडिलांना सुद्धा सांगितलं की मला खूप स्पष्ट ऐकू यायला लागलं. पण त्या दिवसापासून मी रोज महाराजांची सेवा पूर्ण करायला सुरू आहे. मी असं म्हणतो की असेच अनुभव सर्व सेवेकऱ्यांना येवो ही श्री gurumauli महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
तुला म्हणजे सगळं काय म्हणत होते वर्गातले मित्र?
बहिरे म्हणत होते.
आता?
आता म्हणतच नाही.